नमस्कार, सुरेखाज किचन सिक्रेटमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तर्रीदार चिकन. चला तर पाहूया हे चिकनची recipe कशी करायची ते. अर्धा किलो चिकन धुवून घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा खडे मीठ व हळद घालून ते पंधरा ते वीस मिनिट मॅरिनेट करून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये दीड चमचा तेल घेऊन बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा. आलं लसूण पेस्ट व हळद दोन मिनिटे परतून झाल्यावर मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे. कोथिंबीर घालायची व हे शिजण्यासाठी झाकायचं आहे. या झाकणाच्या वर एक ग्लास पाणी घालायचं. या पाण्यातून वाफ यायला लागल्यावर ते आतल्या भांड्यात घालायचं आणि भाजीमध्ये कधीही थंड पाणी घालू नये. अशा पद्धतीने पाणी घातल्यामुळं वेगळं गरम पाणी करायची गरज लागत नाही व भाजीमध्ये पाणीही जास्त होत नाही. लागल तसं पाणी ॲड करता येतं. वाटणासाठी दोन ते तीन चिरलेले कांदे तळून घ्यायचे. अर्धी वाटी तळलेलं खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण व भाजलेले पांढरे तीळ व चार ते पाच काजू पाकळी हे सगळं एकत्र वाटून घ्यायचं. एका भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल, थोडंसं वाटण घालून हिंग घालून परतून घ्यायचं. त्यामध्ये तीन चमचे घरचा मसाला घालायचा. घरचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला घालू शकता. एक चमचा chickenmasala, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर हे दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचं. त्यामध्ये राहिलेलं वाटण घालून शिजवलेलं चिकन घालायचं. त्यानंतर चिकन शिजवलेलं पाणी व एक चमचा मीठ घालावं. लागत असेल तर अजून दोन तीन ग्लास गरम पाणी तुम्ही घालू शकता. अगदी सोप्या पद्धतीने तयार आहे आपले झणझणीत तर्रीदार चिकन. या पद्धतीने बनवा चिकनचा छान रस्सा. घरातील सगळ्यांना नक्कीच आवडेल. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.